रसिक हो विधात्याचा अंश असलेला आत्मा जेव्हा जीव रूपात शरीर धारण करतो तेव्हा तो कर्म प्रारब्ध भोग या त्रिसूत्रीनुसार जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकतो जो साधक म्हणून साधना करतो तो मुक्त होतो आणि जो शरीरपूर्वी लिप्त होतो तो नित्य अतृप्त भुक्त राहतो जीवाशिवाची शिवाची ही मोहमाया ज्याला उमगते तो मोक्षाच्या पहिला तरी पोहोचतो पण जो मृत्युरोपी सत्कर्मात विफल राहतो तोच कर्मदंडाला बांधील राहतो काय रे बाबा आणि किरकिरकिड्यांचा आवाज सगळं कसं इच्छितच वाटते त्यात तिथलं पाऊल बी झाले जानके अगे जानके उचल कि पावलं पटा आता अगं कडूस पडायला लागले काय भान दिन हाय का नाही तुला भान नसा काय झालं आणि एखादा ती सुशीर झाला तर काय होतं या उद्या सवड नाही गावायची निप्पाणीला जायची आहे नी निप्पाणीला हय अहो गिर्जेची नाही का परवा दिवशी तिची माती आहे उद्या अगं ग अगं काय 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 झालं काय काटं बिटा लागलं ला, काय होय काटाच लागला वाटत कुठल्या काव तोंडाला माझं लागायला लागले कुणाच गुणास्ट बस बस मी बघतो पाय हलवून माळेला चांगला शिरपर्यंत घुसलेला वाटत जानकी अग आमूश आहे आजची आमुष्या खरी नाय उद्याची भरीची आमुशा, ती खरी म्हणायची काय काय जागेवर बसलो ना आपण चिरमुरू फुटाण्या ठेवले तर काय होती बी असं कसं विचारलं असा माहिती अधिक जागा आहे ती दिन काय ठेवतं पुढं कस जायचं आता काय होईत नाही तुला सोडतो आणि मी येतो माघारी पडतो गोट्यात अजून पत्ता नाही अरे उठली असन ती कवाचीच माग बंब पिटवत असेल बघ अहो नाना रातभर तापानं भं फनफन द्या आणि बरबड द्या अस रातच्याला तर बरी होती की जानके अगं आवरलंस का नाहीस दोन या त्या बायका बोलवून गेल्या तरी बी तुझा अजून आठ पण आखी आ मोक्षी गो होतो नंदो मतो आंदू काटी भेटे नाना वे नाहीये माझ्याकडे अमावस्याचा शुभ दिवस आहे आज खूप काम पूर्ण करायची आहेत मला आदक नानो इद्ध गिड्डा हिंडदन नंद हसो हि जीव गे नाना बघितलं सका आवाज ही चित्रच बडबडते अरे आतापासून ए जानके तिकट ना आल्यावर बघ कामाच अगं मातीचा कार्यक्रम आहे किती उशीर लागतोय त्याला हा आवरेल लवकर चार घास खात तिथोच आणि आलेच की मग करू आमचं जेवण व्हय व्हय अरे सगळ्या बायका निघाल्यात तू नाही गेलीस तर दिसायला बर दिसायचं नाही ते आणि बघ निवदाची पिशवी न्यायची सरशील बघ ती कशी विसरेन आज नैवेद्याचीच वाट बघतो मी नुसत्या चिरमुऱ्या फुटाण्यावर भागणार व्हय आज सगळे नैवेद्य आणणार अंडी कोंबडी कशाचीच देतात नसणार जायला पाहिजे मला खूप वय मग जातर झटक्यात झटक्यात म्हण मी जाऊन येतो हिरीवर न इंजनाला बी नारळ द्यायला पाहिजे आज बर तू बी कोल्हापूरला जातोस ना होय तर निघती बघा हा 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 अरे हच्चा, अमार्स्याग रंग, नंदा आटा इनक्सालिय अबर्दा आंती बसले जा आलास बर झालं बाबा नाना अह काय झालंय असं घाबरलंय का आणि जानकी कुठे जानकी हे हाय की हातच आहे खर पोरा मोहन तू सकाळी गेलास तुझ्या मागणं बी बी हिरीव गेल आल्यावर वाटलं कालचं शेडपाक काय असेल ते खायचं आणि मोकळ व्हायचं तुझी बायको गेली असेल बात तिला तर काय घरातच आहे सकाळ बसन एकाच जागेला बसली ती अजून तशीच आहे बघ हाक मारली की भडकल्यागत करती हो तिचं वागणं काय कळण झाले बाबा काय सांगताय सर जानके हे जानके वरुण आकाश जोर कमी राहिला जायला पाहिजे चांदीतल्या ओढ्याला टेम्पलाच्या जागाला आज भरेल माझा रंग सकाळपासून हेच चालू आहे पोरा मला तर जरा एक विपरीतच वाटते बघ जानकी

खांदीतल्या पिंपळ्यावर सोडतील आणि तो तर कानाडा समीत आहे की रे वय मरदा रातच्या इलेला हे जर झाड इथं सोडलं तर ही बाई काय हाताला लागायची नाही आता आपत की काय अवस्था झाली तिची वय वय खराय पाठवा काय आम्हाला हात नाही तिला देवाऱ्याच्या खोलीतच कोंडूया ना अरे रातीचा प्रकार बघितल्यापासून रातभर झोप नाही मारता का नेमकं काय झालं असेल रे मोहन्याच्या बायकोला अरे पांडपा माझा बी डोळ्याला डोळा नाही मारता अरे एकटी बाई आपला दोघा चौघा ना आईरी ना आई री मिटीला आणलेले का सगळ्याच नीती होय होय तर आणि कार मारतात आतकी बसायची आली नुसती बघून आता काय प्रकार असेल यो एवढं बी समजना होय तुला म्हणजे कशी बडबड करीत बघितलं नव्ह का शंभर टक्के मौल्याच्या बायकुला लागार लई जाम यात तिळ मात्र शंका नाही बघ पांडपा किसला अरे तिला लागलय का दुसरंच काय झालंय हे तुला काय माहित रे हे बघ एखाद्या गोष्टीचा जर जास्त विचार केला किंवा कुठल्या तरी घरच्या गोष्टींचा मनावरती जादा ताण झाला तरी सुद्धा असं घडू शकतं बरं का म्हणजेच अशा काही विचारांनी तिचा स्वतःवरचा ताबा सुटला असेल म्हणजे कदाचित मला वाटतंय बर का नाही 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 मग तू तेच बराबर आहे अरे आमच्या डोळ्यांनी तिला लागार अरे विज्ञान खूप पुढे गेलंय फक्त तुम्हीच मागे राहून असल्या थोथांड गोष्टींची पाठराखण करताय श्रीपाद मावण्याच्या बायकोला काय तुझं विज्ञान सरळ करणार आहे होय विज्ञानच करू शकते अरे तिला एखाद्या मानस उपचार तज्ज्ञाकडे ने नेण्याची गरज आहे हे बघा तिच्यावर योग्य ते उपचार झाले ना तर ती पूर्णपणे पूर्वगत होईल अरे विश्वास ठेवा माझ्यावर अरे तुझ्या त्या तज्ज्ञाकडे खुळ लागल्यावर नाही त्यात रे झपाटल्यावर नाहीतर काय मी सांगतोय ती ऐक तिला मेतक्याला न्याय लागणार त्या बेगार पर्याय नाही निघलं तर तिथंच निघणार हे अरे काहीही बोलताय तुम्ही अरे तिला उपचाराची गरज असताना नको त्या गोष्टींकडे घेऊन जाताय तुम्ही श्रीपाद अरे मेक म्हणजे काय वाटलं तुला एक खांब स्वर्गात आणि दुसरा मेदक्यात उगज म्हणते तू लई जागृत आयो बाळू माझा खांब हिला तिकडंच न्याय लागत्या बघ पुनरपी जननम पुनरपी मरणम जननी जठरे शयण यारे या बहु दुस्ते कृपया परी पाही मुरारे अरंजन नमस्कार नाग बाबा अॻिते योग्य वे नारंभ चिंतित समस्या जीवाला प्रारब्धापासून अंतरित ठेवतात तुम्हा सगळ्यांचे चेहरे मला हेच संबोधित करत आहेत नाथ बाबा तुम्ही तर सर्वज्ञानी अंतर्यामी आहात गावात घडलेला हा कालचा प्रकार आपण जाणतच असाल माझी एक शंका आहे एक आत्मा दुसऱ्या जीवाला ग्रासतो यात कितपत सत्य आणि तथ्य आहे जीव चौऱ्याऐशी लक्ष योनी मध्ये भटकत असतो या जीवाला मोक्ष प्राप्तीसाठी विधा त्याने मानव जन्म दिला आहे पण योग्य प्राप्तीस वंचित झालेले आत्मे ही पण एक प्रेत योनीच आहे काय प्रेतयोनी होय मनुष्य जातीप्रमाणे याही प्रेत योनीच्या योनी अनेक जाती आहेत हडर समंध, कवीस बेताळ ही नावे तर तुम्हाला माहितच असतील पण त्याही पुढे कर्ण पिशाच ब्रह्म राक्षस यासारखे प्रेतात्मी मानवाला चेटकीन हकाट्या मानकाप्या अलवंतीन जखीन दाखीन, अशी दुष्कर्म करणारे आत्मे शरीराअभावी कोणतीही गोष्ट उपभोगू शकत नाहीत म्हणूनच एखाद्या कमकुवत जीवाला ते आपले लक्ष बनवतात म्हणजे हे सगळं सत्य मानायच तर <laughs> सत्य आणि असत्य उमगण्याची क्षमता सामान्य माणसात नाही याचा दृष्टांत तुम्हाला होईलच चला माझ्या बरोबर सांगितल्याप्रमाणे वाट्या पाण्याला जळत वादली सोडल्या तुम्ही काय बी काळजी करू सांग मी सुटका यात नाही जी

দর ভাই <Declaration> अरे मुलखा, तू अतृप्त प्रेतात्मा म्हणून वन वन फटकत आहेस काय गेलो मी वाईट नंद ये प्रत्येक मनुष्याला असच वाटत जो तो, तो आपल्या मनातील कपट कारस्थान आणि डोळ्यांच्या माघारी केलेली विसरून काही अलबेल चालला आहे परिणामी थेंबे थेंबे, थेंबे तळे साजे या उक्तीप्रमाणे आपल्या पापांचा घडा केव्हाच भरला आहे याची जाणीव हो, ती मात्र ही होत नाही दारू जुगार बाई याच व्यसन आणि वासरांनी बरबटलेला तू स्वतःचा संसार मोडून खाल्लास आयुष्यभर पत्नीची अवहेलना केलीस पैशासाठी खोट बोलून लोकांची हातोहात फसवणूक केलीस आणि <laughs> शेवटी वैफल्यग्रस्त होऊन स्वतःच्या हाताने स्वतःला त्या पिंपळाच्या झाडाला लटकवून आत्महत्या केलीस

स्पर्श करू नकोस सुन बाबा माझी सून हळव्या मनाची साध्या भोळ्या स्वभावाची कधी कुणाबद्दल वाईट वंगार इच्छा सुद्धा मनात आणला नाही ना तिने तरी मी तिच्या नशिबाला असा बोल का, का? कर्म प्रधान विश्व करी राखा जो कस करे सो तस फल चाखा या परमेश्वर निर्मित कर्म नियमात। कोठे ही, ही अथवा नाही राजा अंबरीशाचा अपराध केल्यामुळे दुर्वास ऋषींच्या मागे लागलेले सुदर्शन चक्र दुर्वास तीन लोकात पळाले तरी त्यांचा सतत पाठलाग करत राहिले त्याचप्रमाणे कर्म कृत्य आपण तिथे आपला पाठलाग करत राहतील आपण तर साधे मानव तुझ्या सुनेने गत जन्मात दुसऱ्यांना दिलेल्या पिढांचे फळ पक्व होऊन तिलाच या जन्मात पीडा देत आहेत नाथ बाबा, मग सद्गुरु अशा जीवांचे कसे रक्षण करतील <laughs> यासाठी यासाठी माझ्या नवनाथांचे गुरु श्री दत्तात्रय स्वामींचे गाणगापूर तिखंडात प्रसिद्ध आहे गाणगापूर बर ते लईच लांब आहे बाबा बाबा त्या पराज बाळू मामांच्या आदमापूर जवळच मेथका आम्हाला जवळ आहे हो सद्गुरू बाळू मामांचा आशीर्वाद हे विघ्न तारून निघ अलख निरंजन अलख निरंजन मोहन उद्याच्या उद्या मेथक्याला जायची तयारी कर वळी नाना जानकीला मेथक्याला घेऊनच जाऊया सोडतोस का नाही लाडू मामान रोलेल्या या खांबा खाली तुझ्या अशी कित्येक पिशाचे पडवून लावल्या खांबच नाही तर कर्मदंड आहे दंड मानसोड सोड म्हणजे मान मानसो चित्यापणी माराय लागल्यात भाऊ बहिणि वळखा परख्या बाईवरील नजर आटना पर लक्षात ठेवा पुढच्या जन्मी तुमच डोळ बी जाग्यावर राहणार नाहीत बळकवशिला तर लुळ पांघर होऊन जलमशिला रगात नाशिवशिला तर कॅन्सर घेऊन जलमाला येशिला वाईटानं पैसा मिळवशिला तर अनेक आजारानं गोळ्या खाऊन तर तडफडून तडफडून मरशिला या जन्मात वाईट कर्मांचा दंड कुणाला चुकलेला नाही वय कुणाला चुकलेला नाही सुद्धा च्या नावाने सांगणे なるほど。